कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होतोय. अलिबागच्या कोळीवाड्यांमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळाला. विविध फुले आणि वस्त्रालंकारांनी होळी सजवण्यात आली. आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. होळीची परंपरा पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा करून नैवेद्य दाखवण्यात आला. होळीनिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यात पारंपरिक वेशभूषा करून सर्वजण बेधुंद होऊन नाचत होते. रात्री उशिरापर्यंत हा जल्लोष सुरूच होता.
होळीचा सण तर एकच दिवस असतो. 15 दिवस अगोदर पोरापोरी तयारी करतात आणि नंतर होळीला नाचत गाजत आणतात, तिला तिची सजवतात, तिची पूजा करतात आणि नंतर नैवेद्य घेऊन जातात पुरणपोळीचं. आणि नंतर मग आता ऑर्केस्ट्रा तर बघताच तुम्ही, मग नाचतो, मग सर्व करून झाल्यानंतर देवीला अग्नी लावतो.
आता उत्साह तर तुम्ही बघतायच आहे काय आहे तो. होळीच्या अगोदर 15-20 दिवस अगोदर आमचा उत्साह चालू होतो, तिथूनच आमचा उत्साह चालू होतो. सगळी पोरं खूप मेहनतीने हे डेकोरेशन करतात, तुम्ही बघू शकताय. पोरींचा सुद्धा साड्या घ्यायचं काय घ्यायचं, 15-20 दिवस अगोदरपासून सगळ्यांची तयारी चालू असते आणि आमची खूप मजा असते. कोणाचे राग रुसवे नसतात का कोणी रागवले का काय झालं काही नसतं, आम्ही खूप मजा करतो.